मारायचं वाईट वाटलं पण अशुभ नाही बरं होता. कुठल्या तरी संकटाची चाहूल
काय रे, काय झालं मिठू? हा, काय झालं तुला? बस ना शांत बाबू, कशाला ओरडतोस रे? हा, कशाला ओरडतोस? कशाला बोलतो, ओरडतो कशाला? मम्मीला काम करू दे बाबू, काम करते मम्मी, मम्मी काम करते मिठूची. स्वीटी झोपली आहे. स्वीटी उठ. मी काय केलं तुला? मी काय केलं तुला आता? हा, मी काय केलं तुला? माझा हात दुखतोय मिठू. स्वीटी उठ ग. स्वीटी ये, लसूण सोलायला ये, ये. हा तू मम्माचा. स्वीटी झोपले बाबू, झोपले ती स्वीटी. ए स्वीटी, मिठू बोलवते बघ, उठ. झोपले स्वीटी. मिठू स्वीटी झोपले. कानात काय गेलं तुझ्या? हा, कानात काय झालं रे मिठू? हा, काय रे, काय पाहिजे तुला? मम्मा सोलते लसूण, मिठूची मम्मा सोलते लसूण. स्वीटी झोपली. ए स्वीटी उठ उठ. आमचा मोबाईल पडला, मम्माचा मोबाईल पडला, मिठूचा मोबाईल पडला. मोबाईल पडतो आमचा खाली.
आमची स्वीटी झोपले बघ, ही बघा स्वीटी झोपले, कशी झोपले स्वीटी बघ, ही बघ स्वीटी झोपले. आणि हा फक्त बडबड करतो, स्वीटी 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 स्वीटी. एक मिनिट ये बघू दे, एक मिनिट ये बघू दे, कसा दिसतो बघूया, कसा दिसतो मिठू माझा. बघा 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 बघा. हम्म. एक मिनिट हा मिठू. इलेक्शनमुळे माल नाही गेला, सर्व माल पडलाय घरामध्ये. बघा पूर्ण घराचा पसारा कसा झालाय आमच्या, आमच्या घराच्या पसारा झालाय, माल नाही गेला आमचा. आता जिंकणारे हरणारे आम्हाला पैसे देणार आहेत पाठवून. हां, पन्नास साठ हजाराच्या वरती माल आहे, विक्रीचं बाकी आहे. जवळजवळ कमसे कम असेल ऐंशी नव्वद हजाराचा माल आहे, घरी पडलाय. भरपूर हालत बेकार झाले बघा, सर्व काम पडलंय घरी, माल बनलेला माल आहे. है ना बाबू, माल नाही गेला आपला, मग माल नाही जात ना अजून. मग देव बाप्पाला सांग, स्वामी लवकर लवकर आमचा माल जाऊ दे, स्वामी श्री स्वामी समर्थ. बोल बाबू, श्री स्वामी समर्थ. बबी दे बबी दे बबी दे. ओले माझी बाय ती. ए मिठू पपी दे पपी दे पपी दे, मोठी पपी दे. हम्म, अशी नाही मोठी मोठी पपी दे पपी दे मम्माला पपी दे. म्याव म्याव म्याव. कसे शाना गुंड आहे, शाना शाना गुंड आहे. स्वीटीला बोलवतो, स्वीटी झोपली आहे, स्वीटी झोपली आमची, स्वीटी झोपली बघा, स्वीटी झोपले खाली. स्वीटी आमच्या एवढ्याशा खुर्चीच्या खाली झोपते, तिला शांतता भेटते त्या खुर्ची खाली, म्हणून ती खुर्ची खाली झोपले. आणि मिठू कुठे? मम्मी मम्मी सारखं मम्मी मम्मी मम्मी. हां काय बाबू, काय झालं मा पिल्लूला, काय झालं मा पिल्लूला, कसं वय येतो? पपी दे पपी. ए मिठू, ए मम्माचा मिठू, म्याव म्याव, मम्मा म्याव म्याव कर, म्याव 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 कर कर कर, म्याव म्याव कर, म्याव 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 कर, पपी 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 दे पपी दे, म्याव म्याव म्याव. बघ मोर्या कर, मोर्या मोर्या कर. बघा श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझा मिठू बघा पाया पडतो स्वामींच्या. श्री स्वामी समर्थ. बस झालं बाबू, बस झालं माझं बाळ, ते एवढं लागलं पाया पडतो. आले देवा, श्री स्वामी समर्थ, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बघा माझा मिठू स्वामींच्या पाया पडतो, मोर्या करतो, बाप्पा करतो. हो स्वामींनी बाप्पा करतो, तू बाप्पा करतो. कसं करतो बाप्पा? असे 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 करतो, बाप्पा करतो. अजून करूया बाप्पा एकदा एकदा. आता बघा हे माझे मिठू बाप्पा बाप्पा स्वामी बाई मोर्या कर, मोर्या कर. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पपी दे, पपी दे, मम्मी पपी दे, पपी. हम्म. शाना माझा गुंडा, शाना माझ्या गुंड्या बाळ आहे. बाप्पा करतो, हो बाप्पा करतो. हा माझा मिठू बाप्पा करतो. यूट्यूब फॅमिली बाय बाय, शुभरात्री. लाईक फॉलो सबस्क्राईब सांग बाबू, लाईक फॉलो सबस्क्राईब. बघा माल पडलाय पूर्ण, अजून गेला नाही माल. तीन तीन गोण्या पडल्यात घरी मालाच्या भरलेल्या. हार माझे गेले नाहीत अजून. श्री स्वामी समर्थ. लवकर लवकर काम होऊ दे. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Bye bye, tata, शुभरात्री टू फॅमिली.